विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लातूर जिल्हा पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 संदर्भातलं 18 जुलै 2024 रोजी आलेलं प्रवर्गनिहाय तात्पुरती म्हणजे प्रोव्हिजनल गुणवत्ता यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी लातूर जिल्हा पोलीस शिपाई चालक भरतीसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तरी उमेदवारांना मिळालेल्या मार्काची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे आलेली आहे. त्याच्या संदर्भातले हे संपूर्ण यादी जी आहे तर ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी लातूर जिल्हा पोलीस शिपाई चालक भरतीसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधला पोलीस भरतीचा अर्ज केला आहे तेही कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनल पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.